आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही.
किणी येथील युवतीची आत्महत्या, ग्रामस्थांचा संताप. हातकणंगले तालुक्यातील किणी येथील सतरा वर्षीय महाविद्यालयीन युवतीने एका अल्पवयीन मुलाच्या एकतर्फी प्रेमाचा त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. आयशा जमीर महाबरी असे या दुर्दैवी युवतीचे नाव आहे. पोलीस बनून कुटुंबाची गरिबी दूर करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या आयशाने बुधवारी सायंकाळी राहत्या घरी गळफास लावून आपले जीवन संपवले. ही आत्महत्या नसून खूनच आहे, असा आरोप करत संतप्त नातेवाईक आणि ग्रामस्थांनी संबंधित अल्पवयीन मुलाला तात्काळ अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पोलीस होण्याचं होतं स्वप्न. किणीगळात राहणारे जमीर महाबरी हे ट्रॅक्टर चालक आहेत, तर त्यांची पत्नी मजुरीचे काम करते. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतही त्यांची सतरा वर्षांची मुलगी आयेशा शिक्षण घेत होती. ती पोलीस भरती होऊन कुटुंबाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचं स्वप्न पाहत होती. रोज महाविद्यालयात ये जा करताना गावातीलच एक अल्पवयीन मुलगा तिचा पाठलाग करून त्रास देत होता. तीन महिन्यांपूर्वी ही गोष्ट तिने आपल्या आई वडिलांना सांगितली होती. त्यानंतर वडिलांनी त्या मुलाच्या वडिलांना ताकीदही दिली होती. बुधवारी महाविद्यालयातून परत येत असताना संबंधित अल्पवयीन मुलगा एसटीमध्ये तिच्याजवळ बसला आणि तू माझी झाली नाहीस तर तुला दुसऱ्या कोणाचीही होऊ देणार नाही, तू नाही म्हणालीस तर तुला सोडणार नाहीत, अशी धमकी दिली. ही गोष्ट आयशाने दुपारीच फोनवरून आपल्या आईला सांगितली होती. घाबरलेल्या आयशाला तिच्या आईने धीर देण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी पाचच्या सुमारास आई घरी परत आल्यावर आयशाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं त्यांना दिसलं. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरल्यानंतर लोकांमध्ये संतापाची लाट उसळली. जमावाने संबंधित अल्पवयीन मुलाच्या घरावर मोर्चा नेला. त्याला पकडून गावात आणून चोप दिला. याची माहिती वडगाव पोलिसांना देण्यात आली, मात्र त्यांनी प्रतिसाद दिला नाही. अखेर काही सुजाण नागरिकांनी हस्तक्षेप करून मुलाला जमावाच्या तावडीतून वाचवले आणि एकशे बारा नंबरवर फोन करून उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना बोलावले. त्यानंतर कडक पोलीस बंदोबस्तात त्या मुलाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आले. कॅन्डल मार्च काढून श्रद्धांजली. या घटनेच्या निषेधार्थ गुरुवारी रात्री किणी गावातून ग्रामस्थांनी कॅन्डल मार्च काढला. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. त्यांनी आयशाला श्रद्धांजली अर्पण केली आणि आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी केली. या दुर्दैवी घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणीही यावेळी उपसरपंच अशोक माळी, ॲडव्होकेट एन आर पाटील, नंदकुमार माने, रेश्मा मुजावर, अणा मगदूम, धीरज चव्हाण आणि विजयसिंह चव्हाण यांनी केली.
त्याच्यात त्यालाच हे दुःख कळेल की लेक गेल्यानंतर काय होतं.
आज बंडूबायाच्या घरावर जो दुःखाचा डोंगर कोसळला.
नेते राजू शेट्टी साहेब व स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
आज जे किनीमध्ये जे दुर्दैवी घटना घडली आयेशाच्या बाबतीत, या आयेशा नुसत्या एका कुटुंबाची नव्हती, ते संपूर्ण किनी गावचे मुलगी होती आणि त्या कुटुंबात जो दुःखाचा डोंगर कसा आहे, त्या कुटुंबाचा जो आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी असे मी प्रशासनाला विनंती करतोय. आणि जे
या प्रवृत्तीच्या माणसाला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी आम्ही प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे विनंती करत असून अशा पद्धतीची घटना किनी गावामध्ये पुन्हा घडू नये यासाठी सर्व नागरिकांनी जागरूक राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर या कुटुंबाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा हा किनी ग्रामस्थांचा लढा प्रशासनाबरोबर आणि पोलीस प्रशासनाबरोबर चालूच राहणार आहे आणि आम्ही या कुटुंबाला न्याय हा मिळवूनच देणार आहे. आणि आज या ठिकाणी या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आम्ही किनी ग्रामस्थांच्या वतीनं कॅन्डल मार्च काढलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि आम्ही या ठिकाणी या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी कायमस्वरूपी या कुटुंबाच्या पाठीशी राहणार आहे. अशा प्रवृत्तीला ठेचून काढण्याचा आमचा नक्कीच किनी ग्रामस्थांचा प्रयत्न आहे.
माझी पोरगी चॅप्टर नव्हती हो, माझं पिल्लू गरीब होत हो, असं काय पाल उचलणार नाही होते. माझ्या पोरगीला एकटीला बघून मारून टाकल्या आणि तर लटकवल्या. माझी पोरगी चुकून तशी करणार नाही. तिचा आई वडिलाचा तिला लय आधार होता. मी मुली माझी मुलगी मला काल फोन केलती, मम्मी बघ की काल लिस्ट बस मध्ये बसलाय आणि मला असं असं बोलायला लागलाय, बघ माझ्याशी बोल की, माझा प्रपोज रिस्पेक्ट कर की. माझी पोरगी म्हणली माझा आई वडील मला कशा आईला शिकाय पाठवत्यात, तू काय माझ्या नादाला लावू नकोस, नाहीतर मी संध्याकाळी माझ्या पप्पाला घेणार, माझ्या चुलत्यासनी घेणार आणि तुझ्या घरला येणार बघ माराय तुला, तू का माझ्या नादाला लागू नको. तर आयुष्याला म्हणला तू माझी नाही झालीस तर मी तुला कोणाची उद्या येणार नाही, मी तुला मारणार. तिला मारल्या एकटी बघून घरात व माझं पोरग तीन वर्ष झाले एकटी घरात असत्या किंवा दार लावून आत बसत्या. मी आल्यावरच कडी उघडते ती दाराची, आणि काल माझ्या दाराला कडी नव्हती भाऊजी, काल माझ्या दाराला कडी नव्हती. मी चार वर्ष झालं काम करते, माझं पिल्लू आत बसतंय की हो, मी आल्यावरच माझं पिल्लू कडी उघडतंय मम्मी आली म्हणून हो. आणि माझ्या दाराला काल कडी नव्हती. माझी मी चार वाजता फोन केलं पोरगीला, पोरगी हो अभ्यास करतो म्हणली, माझा पेपर आहे उद्या. मी म्हणलं सकाळी उठल्यास लवकर झोप ग जरा. माझी पोरगी व्हिडिओ कॉल करून मला झोपल्या की हो इथं. मी तासा बारात येतोय तर पोरगी माझी लटकलेली होती, ती स्वतःहून हे पाल उचलणार नाही. ते माझं पिल्लू लय गरीब होतं, तिची एवढी बुद्धी चंचल नव्हती की असं फास लावून घ्यायचं नव्हतं. पप्पाचा जीव होता हो तो. परवा म्हणले पप्पाला, पप्पा आपण ट्रेनिंगला कवा जायचं? मा माझी बारावी झाली की मी पोलीस होणार आहे. पप्पा मी लय मोठं होणार, तुम्हाला करून दाखवतो. पप्पा तुम्ही शिकला नाही, मी काय तर करून दाखवणार हो पप्पा. ते अशी करणार नाही हो, माझी पोरगी लटकलेली होई तर ती करणार नाही, तशी तशी करणार नाही.
तिला शिक्षा झाली पाहिजे.
त्या मुलग्याला सजा द्यायलाच पाहिजे. फाशीची सजा द्या त्या पोरग्याला. माझ्या पोरगीला मारलाय त्यानं. घरात कोण नसताना माझ्या पोरगीला मारून टंगवून गेल्यात. ती असलं पाळ उचललेली नव, तिला फाशीची शिक्षा द्या. मी त्या मुलग्याच्या घरी फोन करून सांगितल्यालो, त्याच्या बाला बी सांगितल्यालो.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.